नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे rudra academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. उच्च न्यायालय भरती संदर्भात न्यायालयाची भरती आलेली होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी जवळपास आता फॉर्म भरलेले आहेत, पण फॉर्म भरल्याच्या नंतरची प्रोसेस काय आहे आणि त्या संदर्भात न्यायालयाने नेमका काय सूचना दिल्या त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केल्या होत्या की जी सही होती आपली ती आपल्याला काळ्या पेनाने कराय करायची होती, तर काही विद्यार्थी म्हणतात की आम्ही निळ्या पेनाने केलेली आहे, नेमका फोटो कुठे चिटकवायचा आहे आणि जी फॉर्मची प्रिंटआउट घ्यायची आहे त्यावर नेमकं काय करायचं, तर त्याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि काल न्यायालयाने एक नोटीससुद्धा प्रसिद्ध केली तुमच्या अर्जाबाबत, त्याची देखील माहिती जाणून घेऊ. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की न्यायालय भरती संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची असेल तर त्यासाठी आपण स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केली. बॉम्बे हायकोर्ट लिपिक चालक शिपाई सराव पेपर यामध्ये असणार आहे. जर तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला, म्हणजे लिपिक असो, शिपाई असो किंवा चालक असो, तर त्या सर्वांसाठी या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. यामध्ये सर्व प्रश्न हे नवीन पॅटर्नवर आधारित आहेत आणि त्यासोबतच यामध्ये ज्या काही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील प्रश्नांचा देखील समावेश केलेला आहे. म्हणजे चांगला सराव तुमचा या टेस्ट सिरीजमधून होऊ शकतो. एक्कावन्न सराव पेपर हे लिपिक पदासाठी ठेवलेले आहेत, एक्कावन्न सराव पेपर हे शिपाई पदासाठी ठेवलेले आहेत आणि एक्कावन्न सराव पेपर हे आपण चालक पदासाठी ठेवलेले आहेत. जर तुम्हाला लिपिकसाठी टेस्ट सिरीजची नोंदणी करायची असेल तर एकशे एकोणपन्नास रुपये फी आहे. जर तुम्हाला चालकसाठी नोंदणी करायची असेल तर एकशे पंचवीस रुपये फी आहे आणि शिपाईसाठी फी ठेवलेली आहे नव्याण्णव रुपये. तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून तुमच्या नावाची नोंदणी करू शकता आणि टेस्ट सिरीजमध्ये सहभागी होऊ शकता. Seven three five double zero three seven two seven two या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि टेस्ट सिरीजबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम जी काही काल नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल माहिती पाहूया. Notice high court applied site Bombay. तर इथे पहा, इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे, ॲडव्हर्टाइजमेंट डेटेड आठ बारा दोन हजार पंचवीस. आपली जी जाहिरात होती ती आठ तारखेला आलेली होती, आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसला, आणि आपले जे फॉर्म होते ते पंधरा तारखेपासून भरायला सुरुवात झाली होती. शेवटची तारीख होती पाच जानेवारी. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यात किंवा पेमेंट करण्यात अडचणी येत आहेत आणि साईट जी आहे ती सुद्धा खूप लोडिंग घेत होती. त्यामुळे काय झालं, विद्यार्थ्यांनी मेल वगैरे त्यांना केलेलेच होते आणि त्यांच्याही ती बाब लक्षात आलेली होती. तर न्यायालयाने काय केलेलं आहे, एक दिवस आणखी वाढवून देण्यात आलेला आहे. म्हणजे जास्त डेट न वाढवता फक्त एकाच दिवसाचा कालावधी या ठिकाणी वाढवून देण्यात आला. सुरुवातीला पाच जानेवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण फॉर्म भरू शकत होतो. आता मात्र सहा जानेवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. बरेच असे विद्यार्थी आहेत त्यांनी पेमेंट केलेलं आहे, मात्र त्यांचा फॉर्म अजूनपर्यंत बाकी आहे. कारण की फॉर्म भरताना सुरुवातीला आपल्याला पेमेंट करावं लागतं आणि त्यानंतर आपला फॉर्म भरावा लागतो. तर त्या स्थितीत बऱ्याच विद्यार्थ्यांनी पेमेंट करून बसले आणि त्यांचा फॉर्म अजूनपर्यंत बाकी होता. तर एक डेट एक दिवस जो आहे तो वाढवून न्यायालयाने दे-, देण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी नोटीस प्रसिद्ध केली. आता हे झालं नोटीसच्या बाबतीत. आपण जाऊया ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना नेमकं काय करायचं त्याच्या बाबतीत सुद्धा न्यायालयाने सांगितलेलं आहे. तर जाऊया आपण अधिकृत नोटिफिकेशनवर.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलो आहोत. यामधला जो काही नवव्या क्रमांकाचा पॉईंट आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलंय, उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे वाचन करून अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सादर केल्यानंतर उमेदवाराने प्रिंट ॲप्लिकेशनमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन I D number व डेट ऑफ बर्थ टाकून प्रिंटआउट काढून त्या प्रिंटआउटवर दिलेल्या जागेवर स्वतःचा अर्ज भरताना अपलोड केलेला फोटो चिटकवावा आणि विहित जागेवर काळ्या पेनाने स्वाक्षरी करावी. अर्जाचे प्रिंटआउट स्वतःकडे जतन करून ठेवावे. सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयास पोस्टाने पाठवू नये, मात्र निवड प्रक्रियेदरम्यान दिलेल्या सूचनेनुसार आवश्यक ती कार्यवाही करावी व अर्जाची प्रत उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमचा जो काही ॲप्लिकेशनचा फॉर्म आहे, आता तुम्ही सध्या जो फॉर्म भरलेला आहे त्याची तुम्ही प्रिंटआउट घेतलेलीच असेल तर ती प्रिंटआउट अत्यंत महत्त्वाची असते. पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला ती प्रिंटआउट लागत असते. इव्हन जो काही तुम्ही फी भरलेली आहे त्या फीची सुद्धा प्रिंटआउट काढून ठेवा. कधी कधी आपल्याला अर्जासोबत आपली जी फी आहे त्याची सुद्धा स्लिप त्या ठिकाणी सादर करावी लागत असते, म्हणून त्याची आपल्याला प्रिंटआउट काढायची आहे. आणि काही विद्यार्थी म्हणतायत की नेमकं हे अर्जाचं, फोटोचं आणि स्वाक्षरीचं काय आहे, तर जे काही आपण प्रिंटआउट काढलेला फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये जे तिसऱ्या क्रमांकाचं पेज आहे त्यावर त्यांनी आपला जो काही फोटो आहे तो चिटकवण्यासाठी आणि आपली जी काही साईन आहे ती करण्यासाठी जागा दिलेली आहे आणि ती जागा रिक्त आहे, पण तिथे त्यांनी टायटलमध्ये सांगितलेलं आहे फॉर ऑफिस वर्क ओनली. आता जाऊया आपण फॉर्मकडे. तुम्ही सुद्धा तुमचा फॉर्म डाउनलोड केलेलाच असेल आणि तो संपूर्ण पाहिलेला नसेल तर तो कशा पद्धतीचा आहे ते सुद्धा आपण बघतोय. आता जाऊया आपण फॉर्मकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही ॲप्लिकेशनचा फॉर्म भरलेला आहे त्यावर आपण आलो आणि हे पेज आहे तिसऱ्या क्रमांकाचं. तर तिसऱ्या पेजच्या क्रमांकामध्ये इथे त्यांनी सांगितलंय फॉर ऑफिस यूज ओनली आणि फोटो चिटकवण्यासाठी जागा तसेच सिग्नेचर ऑफ ॲप्लिकंट म्हणजे सही करण्यासाठी सुद्धा यामध्ये जागा सोडलेली आहे. काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वाक्षरी केली, तर पहा हे तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, कारण की स्वाक्षरी तुम्ही कधीही करू शकता. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की काळ्या पेनाचा आपल्याला वापर करायचा आहे, एक म्हणजे काळा पेन आणि दुसरा जो फोटो आपण ॲप्लिकेशन फॉर्मवर म्हणजे फॉर्म भरताना जो फोटो तुम्ही अपलोड केलेला होता त्याचे जास्त कॉपीज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीचा फोटो या ठिकाणी आपल्याला चिटकवावा लागेल. या संदर्भात त्यांनी सांगितलं चिटकवावा, पण आपण नंतर सुद्धा तो चिटकवू शकतो ज्यावेळी ते आपल्याला सांगतील त्यावेळी. इथे त्यांनी वरती टायटलमध्ये दिलेला आहे फॉर ऑफिस यूज ओनली, तर त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आपला फोटो आणि आपली सिग्नेचर ही काळ्या पेनाने करायची. फोटो कोणता, जो आपण अपलोड केलेला होता तो, पण तुम्ही हे सध्या कोरं ठेवलं तरी चालणार आहे. याच्यात तुम्ही एक दोन झेरॉक्स कॉपीज काढून ठेवा, एखाद्यावर तुम्ही चिटकवला तरी काही हरकत नाही, पण आपल्याकडे दुसरी कॉपी असणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्हाला डी व्हीला किंवा जी काही आपली लेखी परीक्षा होणार आहे त्या संदर्भात किंवा तुमची चाचणी वगैरे होईल तर त्यावेळी आपल्याला आपला जो ॲप्लिकेशन फॉर्म असतो तो सुद्धा लागत असतो, आपलं जे काही प्रवेशपत्र असतं ते सुद्धा आपल्याला लागत असतं, जी काही आपण पेमेंटची स्लिप केलेली आहे ती पेमेंटची स्लिप ती सुद्धा आपल्याकडून मागितल्या जाऊ शकते आणि त्याचा उल्लेख जाहिरातीमध्ये आपल्याला वारंवार दिसतो. प्रिंट केलेला फॉर्म हा व्यवस्थित आहे किंवा नाही ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्या. काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचा अर्धाच फॉर्म प्रिंटआउट झालेला आहे, अर्ध्या फॉर्मवर प्रिंटआउट निघालेली नाही, तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित पहा. तुमची जी काही पी डी एफ फाईल वगैरे असेल ॲप्लिकेशन फॉर्मची ती सुद्धा तुम्ही तुमच्या ईमेलवर अपलोड करून ठेवा, म्हणजे जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्ही ते डाउनलोड करू शकाल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जी काही माहिती न्यायालयाने दिलेली होती ती संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल जी नोटीस आली त्यामध्ये एक दिवस वाढवून देण्यात आला, त्याची सुद्धा आपण माहिती पाहिली. अधिकृत नोटिफिकेशनमध्ये या फॉर्म संदर्भात काय सांगितलेलं होतं ते सुद्धा त्यांनी सांगितलंय. काही विद्यार्थ्यांनी निळ्या पेनाने सही केलेली आहे, पण काही हरकत नाही, तुम्ही दुसरी प्रिंटआउट काढून ठेवा. त्यामध्ये जर तुम्ही प्रिंटआउट काढली तर ती वाया जाणार नाही. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.